योगशिक्षक सुनील सुतार यांनी भरवले सलग 17व्या वर्षीही योग शिबिर. देवर्डे नंतर तमनाकवाडा केंद्र शाळेमध्येही तोच परिपाठ. विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. योग शिक्षक सुनील सुतार यांनी 2008 मधील मार्चच्या उन्हाळी सकाळ सत्रामध्ये सर्व शिक्षक सहकाऱ्यांच्या सहकार्यानं 15 दिवसीय पहिले योगा शिबिर तत्कालीन विद्यामंदिर देवर्डे शाळेत संपन्न केले. त्यानंतर दरवर्षी सुरू असणारे 15-15 दिवसांचं शिबिर अखंडितपणे याच शाळेत सलगपणे 16 वर्ष उत्साहात संपन्न करण्यात आलं. आता त्यानंतर मुख्याध्यापकपदी पदोन्नतीने तमनाकवाडा केंद्र शाळेत नियुक्त झाल्यावर सलग 17व्या वर्षीही हा उपक्रम त्यांनी सुरू ठेवला. त्यास विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. सलग 17 वर्ष योग शिबिराचा उपक्रम सुरू असल्याचा म्हणजेच वैयक्तिक आपलं आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य सदृढ असल्याचा खूप आनंद वाटतो. तसंच एखादा आरोग्यविषयक उपक्रम सलग 17 वर्ष सुरू राहिल्याचं अप्रूप आणि समाधानही वाटतं, असं योग शिक्षक सुनील सुतार यांनी याप्रसंगी सांगितलं. 2017 साली या उपक्रमाच्या दशवर्षपूर्तीप्रित्यर्थ देवर्डे येथील सर्व तरुण मंडळाच्या सहकार्यानं रक्तदान शिबिराचंही यशस्वी आयोजन झालं होतं. देवर्डे इथं दरवर्षी पहिली ते नववीचे सुमारे 200-225 विद्यार्थी विद्यार्थिनी उत्स्फूर्तपणे या शिबिरात सहभागी होत असत. सध्या तमनाकवाडा ही एकच शाळा असल्यानं यावेळी इथं 112 इतकीच विद्यार्थी संख्या आहे. या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे इथंही गायत्री मंत्र आणि ओंकारासह अनुलोम विलोम, भस्त्रिका, कपालभाती, भ्रामरी हे प्राणायाम तसंच वज्रासन, पद्मासन, स्वस्तिकासन, योग मुद्रा, भुजासन, शलभासन, पवनमुक्तासन, पश्चिमोत्तासन, धनुरासन, हलासन, सर्वांगासन, मत्स्यासन, नौकासन, मकरासन, सेतुबंधासन, शवासन, ताडासन, वृक्षासन, त्रिकोणासन, चक्रासन आदी योगासने प्रात्यक्षिकासह दाखवून विद्यार्थ्यांकडून करवून घेतली जात आहेत. याही उपक्रमात येथील शाळा व्यवस्थापन समिती सदस्य बाबूराव तिप्पे यांच्यासह बाळकृष्ण जाधव, शिवाजी जाधव, मज्जिद जमादार, रत्नदीप पानारी, दीपक माने, संजय यादव या शिक्षकांचं सहकार्य लाभलंय.